Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. भाजपाचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी भाजपला धक्का देत शरद पवार गटात प्रवेश केलाय. मंगळवारी तीन सप्टेंबर रोजी शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये समरजितसिंह यांचा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी शरद पवार बोलताना म्हणाले की विधानसभेत गेल्यानंतर ते नुसते आमदार राहणार नाहीत, तर त्यांना हवं ते काम करण्याची संधीही देणार, असा शब्द पवारांनी दिलाय.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात सुद्धा भ्रष्टाचार करण्याच्यासाठी बेशरमपणाची भूमिका घेतात, अशांच्या हातामध्ये महाराष्ट्र द्यायचा नाही हा निकाल तुम्हाला मला घ्यावा लागेल. आणि तो निकाल घ्यायचा असेल तर स्वच्छ, चारित्र्य संपन्न आणि लोकांच्या हिताची जपणूक करणारी नेतृत्वाची फळी ही महाराष्ट्रामध्ये निर्माण करणं हा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या पूर्ततेसाठी मला अतिशय आनंद आहे. संबंधितांनी निर्णय घेतला आणि राष्ट्रवादीमध्ये किंवा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये याचा निकाल घेऊन आज त्याच्यामध्ये ते सहभागी झालेले आहेत. पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं अंतःकरणापासून मी स्वागत करतो आणि तुम्हा सगळ्यांना शब्द देतो, तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यावर त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मोठ्या मतांनी तुम्ही पाठवा. आणि मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ते गेल्याच्या नंतर ते नुसते आमदार राहणार नाही, त्यांना हवं ते काम करण्याच्या बद्दलची संधीही देणार आहे. आणि हा विचार माझ्या मनामध्ये बऱ्याच दिवसापासून आहे. दुर्दैव असं आहे की या तालुक्यातून एका व्यक्तीला आम्ही लोकांनी प्रोत्साहित केलं, तुम्ही लोकांनी शब्दाची किंमत दिली, त्यांना सत्ता दिली, सगळं काही दिलं, पण प्रसंग येतो, संकट येतात, त्यावेळेला संकटाला साथ द्यायची ही जबाबदारी असताना साथ सोडून मंचाच्या मागं ती जागा दाखवायचं काम उद्याच्या या काळामध्ये आपण केल्याशिवाय राहणार नाही. काय माणसं ही आहे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, कोल्हापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.